सरपंचांच्या विविध मागण्यांकरिता भंडारा जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीने आमदार डॉक्टर परिणय फुके यांना निवेदन सादर करण्यात आले. सरपंचांच्या मानधनात भरीव वाढ करण्यात यावी, तीन लाखांच्या वरील कामे ग्रामपंचायतला करू न देण्याचा निर्णय तात्काळ रद्द करून ग्रामपंचायतीला अधिकार देण्यात यावे, आमदार खासदार त्या यांच्याप्रमाणे सरपंचांनाही पेन्शन योजना सुरू करावी, शासनाने बंद केलेल्या तेरा दाखल्यांचा आदेश पुन्हा लागू करावा, शासनाच्या कुठल्याही योजनांचा लाभ घेण्यासाठी घरटॅक्स पावती बंधनकारक करावी, अशा सरपंचांच्या विविध समस्यांना घेऊन भंडारा जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीने दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सायंकाळी साडेपाच वाजता नागपूर येथे भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदन देतेवेळी भंडारा जिल्हा सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष शरद इटवले यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ता आणि सरपंच हजर होते.